मैत्रिणींनो, वयाची चाळीशी आली की आयुष्य संपतं की आपल्या आयुष्याची एक सेकंड इनिंग सुरू होते? तुम्हाला काय वाटतं? मला तरी वाटतं की वयाची चाळीशी म्हणजे आपल्याला एक नवीन संधी, एक जगण्यासाठी नवीन पर्याय आपल्याला या वयाच्या चाळीशीने दिलेले असतात. तर आजचा हा व्हिडिओ अशाच माझ्या मैत्रिणी की ज्यांनी वयाची चाळीशी गाठली आहे किंवा चाळीशीचा टप्पा पार केलेला आहे त्या मैत्रिणींसाठी आहे. आता मी सुद्धा याच टप्प्यामधनं जात आहे. तर ना वयाची चाळीशी ही आपल्यासाठी नवीन संधी घेऊन येत असते. नवीन नवीन पर्याय आपल्याला उपलब्ध झालेले असतात या वयानंतर. कारण ना आता बऱ्यापैकी आपल्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्या कमी झालेल्या असतात. पहा, आपण वीस ते चाळीस या वयोगटात असतो ना, त्यावेळी आपल्याला आपण कोणाची तरी मुलगी असतो, मुलीच्या वेगळ्या काही जबाबदाऱ्या असतात. त्यानंतर लग शिक्षण, लग्न, संसार, मुलं बाळं, करिअर किंवा नोकरी या सगळ्यामध्ये आपण इतकं व्यस्त असतो ना की आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो. आपण कधीच स्वतःला ना त्या दिवसांमध्ये कधीच स्वतःचा विचार केलेला नसतो. सतत ते जगणं, चाळीशीपर्यंतचं जगणं ना हे आपण दुसऱ्यांसाठी जगत आलेलो असतो. आईवडिलांचा विचार, सासू सासऱ्यांचा विचार, सासरच्यांचा विचार, मुलाबाळांची काळजी आणि ही सगळी धावपळ आपण केलेली असते. पण ना कुठेतरी आपण जेव्हा चाळीशीच्या टप्प्यावर येतो तेव्हा थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपल्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात. आपल्यामध्ये एक स्थैर्य आलेले असते. आपले मुलं बाळं थोडेफार मोठे झालेले असतात. ते त्यांचं त्यांचं पाहायला किंवा त्यांचं त्यांचं करायला ते शिकलेले असतात किंवा थोड्याफार प्रमाणात का होईना ते समर्थ झालेले असतात. त्यावेळी त्यांना ना आईची एवढी गरज भासत नाही. त्यामुळे आपल्याकडे पण काही प्रमाणात वेळ शिल्लक असतो. तर मग आपण या चाळीशीचा या वेळेचा उपयोग आपण करून घेऊ शकतो ना. पहा, आपण आयुष्यभर झिजलेलो असतो. म्हणजे सुरुवातीपासून तर चाळीस वर्षापर्यंत आपण स्वतःला झिजवलेलंच असतं. आता कुठेतरी ना वेळ असते स्वतःकडे बघण्याची, स्वतःसाठी जगण्याची. आणि मग समाज काय म्हणेल, लोक काय म्हणेल याकडे विचार याचा विचारच करायचा नाही. कारण ना हा टप्पा गाठला की समाजाचा सुद्धा एक कल असतो. आता काय हे वय आहे का काही करायचं, आता काय फॅशन करायचं वय आहे का, आता आता आपलं घरात बसायचं, आपलं घर पाहायचं, असा समाजाचा दृष्टिकोन असतो. पण असं काही नाही. या टप्प्यावरच, या चाळीशीनंतर तुम्ही झेप घेऊ शकता. चाळीशी म्हणजे थांबणं नाही, तर ही एक नवीन सुरुवात आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत करता नाही आल्या, स्वतःसाठी वेळ देता नाही आल्या, त्या गोष्टी तुम्ही आता नक्कीच करू शकता. बऱ्याच आपल्या इच्छा असतात, बऱ्याच आपल्या आपल्याला काही करायचं असते, पण त्यासाठी आपल्याला ना वेळ भेटलेला नसतो. तर आता तो वेळ आपल्याजवळ आहे ना, तर आपण आता त्या वेळेचा आपल्या स्वतःसाठी तर उपयोग करून घेऊ शकतो. बऱ्याच जणींच्या बऱ्याच बऱ्याच काही स्वप्न असतात की जे अधुरे अपूर्ण राहिलेले असतात, तर ते स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. कोणाला कशाची आवड असते, कोणाला कशाची आवड असते, ती आवड तुम्ही आत्ता यावेळी जोपासू शकता, त्याला वेळ देऊ शकता. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला आयुष्य जगण्यासाठी ही संधी आहे, तर त्या संधीचा आपण आपल्या स्वतःसाठी नक्कीच फायदा केला पाहिजे. आणि ना आता आपल्याला एक स्थैर्य आलेलं असतं, एक आत्मविश्वास आपल्यामध्ये आलेला असतो आणि एवढ्या वर्षाचा अनुभव आपल्या पाठीशी असतो. त्यामुळे ना एक स्वतःवरच आपल्याला विश्वास असतो की मी आता माझ्यासाठी जगू शकते. आणि नक्कीच मैत्रिणींनो, आपण स्वतःसाठी जगलोच पाहिजे, स्वतःचा देखील विचार केलाच पाहिजे. आता जर तुम्हाला या वयात जीन्स घालायची इच्छा झाली असेल किंवा आधीपासूनच असेल, पण तुम्ही कधी ती गोष्ट करू शकला नाही आणि आता जर तुम्हाला वाटत असेल की मी जीन्स घालावं छान किंवा नवीन नवीन फॅशन करावी, तर तुम्ही नक्कीच करू शकता. कारण वय म्हणजे हा एक आकडा आहे फक्त, त्याला काही मर्यादा नाही. फक्त ना आता आपण या वयात आल्यावर आपल्याला स्वतःलाच एक म्हणजे स्वतःमध्येच आपल्याला आपल्याला भान असतं की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. त्यामुळे आपण आपल्या मर्यादा सांभाळूनच गोष्टी करत असतो, तेवढी मॅच्युरिटी आपल्याला आलेली असते. तर मला तरी वाटते की बिनधास्तपैकी तुम्हाला वाटतंय ना जीन्स घालावं, मस्तपैकी जीन्स घाला, फिरायला जा, आपल्या मैत्रिणींना वेळ द्या, त्यांच्याशी आपलं मन मोकळं करा. कारण ना चाळीशी चाळीशी हे जे वय आहे ना, त्यामध्ये आपल्या शरीरामध्ये सुद्धा बरेच काही बदल घडत असतात, हार्मोनल बदल घडत असतात. त्यामुळे ना आपल्या त्याचा आपल्या विचारांवर, आपल्या मनावर, आपल्या भावनांवर परिणाम होत असतो. तर ना ते कुठेतरी आपण शेअर करणं गरजेचं आहे. कधी कधी पहा तुम्ही, तुम्हाला अचानकच रडायला येतं, अचानकच हसायला येतं, तुम्ही एकदम इमोशनल होऊन जाता. तर हा ना सगळ्या त्या हार्मोन्सचा परिणाम आपल्यावर झालेला असतो. तर ना हे सुद्धा असा विचार नाही करायचा की हे फक्त माझ्याच बाबतीत घडतं आहे. हे हे घ हे बदल होतच राहतात आणि फक्त ते ना आपण शेअर केले पाहिजे, आपल्या मैत्रिणींशी बोललो पाहिजे. त्यातनं एक वेगळा आनंद किंवा एक समाधान आपल्याला मिळू शकते. तर पहा आता सगळं हे असं आहे, मी तुम्हाला जे सांगितलं तो माझा स्वतःचा एक अनुभव आहे. म्हणजे मी सुद्धा त्या टप्प्यामधनं जात आहे, त्याच्यामुळे मी जे अनुभवते आहे ते मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. तर मला तरी नाही वाटत की इथे आपलं स्वप्न किंवा आपल्या इच्छा इथे संपतात असं मला तरी नाही वाटत. उलट आपण इथे आपल्या स्वप्नांना नवीन उभारी देऊ शकतो, आपल्या इच्छा आपण पूर्ण करू शकतो. ही आपल्याला दिलेली एक संधी आहे, आयुष्याने दिलेली एक संधी आहे आपल्याला. तर त्या संधीचा आपण उपयोग नक्कीच करून घेतला पाहिजे. आपल्याला जी गोष्ट करण्याची आवड आहे, ज्या गोष्टी आपल्या राहिलेल्या आहे, मग ते काहीही असो, ते आपल्याला या वयामध्ये करता येऊ शकते. तुम्हाला लिखाण, वाचन, संगीत, नृत्य, वादन ज्यामध्ये सुद्धा तुमची आवड असेल तर नक्कीच ती आवड तुम्ही यावेळी जोपासू शकता. तर पहा मैत्रिणींनो, ही सेकंड इनिंग म्हणजे तुमची सेकंड इनिंग कशी आहे किंवा तुम्ही या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहे का, तर तुम्ही मला ते सांगू शकता. तुमची सुरुवात कशी आहे ते सुद्धा मला सांगू शकता, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की खरंच चाळीशी म्हणजे आपली सेकंड इनिंग आहे तर त्याचा तुम्ही नक्कीच भरपूर आस्वाद घ्या. धन्यवाद.